मुलींसाठीच्या खास हिरकणी मंचने केलेल्या विविध उपक्रमामुळे माझा कॉन्फिडन्स वाढला आणि मी सक्षम बनले. तुम्हालाही जर माझ्यासारखे आत्मनिर्भर व्हायचं असेल तर आजच प्रवेश घ्या Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur येथे.
Kolhapur जिल्ह्यासह धरण क्षेत्रात गेल्या चार दिवसांच्या तुलनेत आज काही अंशी पावसानं उसंत घेतलीय. त्यामुळे राधानगरी धरणाचे चारपैकी दोन दरवाजे आज पहाटे बंद झाले असून धरणातून चार हजार दोनशे छप्पन्न क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. मात्र काल झालेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली असून आता ती धोक्याच्या पातळीकडे वाटचाल करतेय. आज संध्याकाळी चार वाजता राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पाणी पातळी चाळीस फूट दहा इंचांवर पोहोचली आहे. असाच पाऊस सुरू राहिल्यास पंचगंगा कोणत्याही क्षणी धोका पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. दरम्यान जिल्ह्यातील पंच्याऐंशी बंधारे पाण्याखाली असून कालपासून नदीकाठच्या गावातील नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. तर पुराचं पाणी शहरातील गायकवाड पुतळ्यानजीक आल्यानं गंगावेश ते शिवाजी पूल मार्ग बंद करण्यात आलाय. पंचगंगा दुसऱ्यांदा पात्राबाहेर पडल्यानं नदीकाठच्या पिकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह श्रीकांत पाटील, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.